हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. भरपूर दिवसांनी मोठा व्हिडिओ येत आहे आणि आता रेग्युलर व्हिडिओज येणार आहेत. त्याचं कारण असं आहे की हा जो मोबाईल मी घेतला आहे ना, तर हा खूप पटापट फुल होतो आणि मला असं होतं की याच्यातून दुसरीकडे ट्रान्सफर करण्यात खूप वेळ लागतो आणि मग त्यामुळे कुठेतरी ते जे लॉंग व्हिडिओ आहेत ते शूट करा म्हणा किंवा आपल्या दुसऱ्या चॅनलवरती व्हिडिओज करावं लागतात, तर ते सगळं इकडे तिकडे करण्यामध्ये ना मग भरपूर हे होतं, त्यामुळे मग लॉंग व्हिडिओ बनवायला जमत नाही. हे मेन कारण आहे, नाहीतर मग करायला खरंच काही हरकत नाही आहे. आणि आता निर्वी ना 3.5 वर्षाची होईल उद्या, म्हणजे तुम्हाला जो व्हिडिओ येणार आहे त्या तारखेलाच, 1 तारखेला. तर ॲक्च्युली हा जो 3 आणि 5 वर्षाचा गॅप आहे, म्हणजे तुमचे मुलं जर 3, 4, 5 ह्या वयोगटातील असतील तर हा सगळ्यात डिफिकल्ट फेज आहे. म्हणजे यामध्ये त्यांचा हट्टीपणा असेल किंवा त्यांचं रडणं, त्यांना तेच हवं आहे, ह्या सगळ्या गोष्टी, त्यांचे जे टँट्रम आहेत ते खूप वाढलेले असतात. आपल्याला कधी-कधी आपली जी पेशन्स लेवल आहे ती खूप संपून जाते आणि तसंच काहीसं माझ्यासोबत आता होते. म्हणजे खरं सांगू ना, मला हँडलच करता येत नाहीये. जेव्हापासून गावावरून आम्ही आलोय ना, एकतर ती झोपतच नाहीये दुपारी. म्हणजे ती कसं की स्कूल चालू असली की 3 तास स्कूलमध्ये असते, मग डबल 2 तास झोपते. पण मग मी जर तिच्यासोबत झोपले तर ती मग 2 ते 3 तास आरामात झोपते. पण मग मी काम कधी करणार ना, ती जेव्हा शाळेत गेलेली असते, झोपलेली असते, तेव्हाच मी काम करू शकते. बाकीच्या वेळी तर मला तिला टाईम द्यावा लागतो, कारण ती माझी मेन पहिली प्रायोरिटी आहे. तर मग आता काय होतं, एकतर सुट्ट्या चालू आहेत आणि आता सोमवारपासून तर शाळा उघडणारच आहे, पण ती झोपतच नाही आणि कशी तरी झोपली आणि मी उठले ना तिच्या बाजूला, ती लगेच 5 मिनिटात उठत होती. आणि मेनली आता असं होतंय की इंस्टाग्रामवरती तुम्ही बघत असणार तर आपण हॉल व्हिडिओ शेअर करतो, तर ते प्रोडक्ट ना येतातच, म्हणजे ते पार्सल येतच राहतात आणि मग बेल ना कंटिन्यू वाजत राहते आणि बेलचा आवाजसुद्धा खूप मोठा आहे. मे बी मला असं वाटतं तो बेलचा आवाज एकतर कमी करावा, पण कधी असं असतं की आपण दुसऱ्या रूममध्ये असलो तर व्यवस्थित आवाज येत नाही, तर त्यामुळे मग काय करता येईल बघते मी काय होईल, कारण ते सुद्धा एक मेन कारण आहे तिची झोप जी आहे ती व्यवस्थित न होण्याचं. कधी रिटर्न्सला येतात तर कधी पार्सल येत असतात. सो असं चालूच राहतं. हॉल व्हिडिओज जे जे बनवत असतील त्यांना हे माहितीच असेल. तर आत्ता तिला झोपी घातली आहे, मला दुसऱ्या चॅनलचा व्हिडिओ शूट करायचा आहे, हॉल व्हिडिओसुद्धा शूट करायचा आहे, पण मेनली आता फोकस आहे जो लॉंग व्हिडिओ आहे आपल्या दुसऱ्या चॅनलवरचा तो शूट झाला पाहिजे आणि तो व्हॉइस ओव्हरसुद्धा झाला पाहिजे ती उठायच्या आधी. म्हणजे हॉल व्हिडिओज ती उठल्यानंतर ती मला छान अशी मदतसुद्धा करते. मदत इन the sense की जे पार्सल आलेत ते पार्सल सगळे काढून देण्याचं काम ती करते, म्हणजे पसारा करते पण ठीक आहे, टीव्ही न दाखवता ते काम ती करते. त्या हॉल व्हिडिओज तिला घेऊन शूट होतात, पण व्हॉइस ओव्हर बिलकुल होत नाही. एकतर तिच्या चैनीचा आवाज येतो, नाहीतर मग ती शांतच बसत नाही. मग अशा वेळेस आपले जे पेशन्स आहेत ते पेशन्स लेवल संपून जाते आणि सध्या माझं तसंच चालू आहे. ॲक्च्युली तिला कसं हँडल करू आहे त्या गोष्टी कळत नाही. जिद्दीपणा खूप वाढला आहे, रडूनच सगळ्या गोष्टी जातात आणि आज सकाळपासून इतकं रडणं सुरू आहे की तुम्हाला काय सांगू. म्हणजे आज तिचा पूर्ण रडका दिवस आहे. म्हणजे पहिल्यापासून जर ती सकाळी छान अशी हसत उठली तर दिवस चांगला जातो आणि रडत उठली तर मग असंच जातं. सो गावापासून आल्यापासून तिचं खूप जास्त रडणं सुरू आहे आणि जिद्दीपणा पण खूप चालू आहे. तर मला असंच आहे की स्कूल चालू झाली की ॲटलिस्ट ती डिसिप्लिन किंवा बाकीच्या मुलांचं बघून म्हणा किंवा त्याच्यामध्ये तिचा वेळ फार जातो आणि मग घरी पण ती थकते थोडीफार, तर मग ती झोपते वगैरे. सो बघू आता सोमवारपासून आपलं रुटीन खरं तर चालू होईल, त्यामुळे मग व्हिडिओज बनवायला फार हे होतं आहे बघा. आणि कुठे ना कुठे कॉम्प्रोमाइज तर करावं लागेल आणि कॉम्प्रोमाइज आपण व्हिडिओमध्येच करू शकतो, तिच्यासोबत तर कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. आणि तिला घेऊन शूट करायचं जरी म्हटलं तर बॅकग्राऊंडला ती फार आवाज करते, त्यामुळे मग तेच बेटर राहतं की ती जेव्हा शांत राहील तेव्हा. आणि कधी कधी मी थकलेली असले की मग मी तिच्यासोबत बाबा झोपत असते. पण आता घरून आले, छान असा फ्रेश वगैरे झालेले, फ्रेश होऊन आलेले आहेत, बिलकुल डाऊन एनर्जी नाही, हाय एनर्जी आहे. त्यामुळे मग बघूयात म्हटलं. आणि येस, पुढचा म्हणजे उद्याचा जो काही व्लॉग आहे तो एकदम जबरदस्त येणार आहे बघा. माझं अडकून एकदम जबरदस्त व्लॉग असणार आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या ह्याच्या चॅनलची कॅटेगरी होती ना, तर ती किचन हॅक्स होती, पहिले रेसिपी होती, मग किचन हॅक्स होती आणि आता मी व्लॉगिंग चालू केलं. तर काय झालं की जे आपले किचन हॅक्सचे व्हिडिओ आहे, टाकीचा जो मेनली व्हिडिओ होता त्याला व्ह्यूज येत होते आणि मग माझं असं होतं की व्लॉगिंगला जे आहे व्यवस्थित सपोर्ट मिळत नाही आहे. तर मी काय केले, जेवढे माझे टोटल 1500 व्हिडिओज आहेत ते सगळे प्रायव्हेट करून टाकलेले आहेत. आता मला माहिती नाही माझ्या चॅनलवरती त्याचा काय इफेक्ट होणार आहे, पण मी हा डिसिजन घेतला. मला 6 महिने कधी 1000 जर व्ह्यूज येत आहे शॉर्टला तर तुम्ही बघू शकता $100 कंप्लीट व्हायला तर किती 2-3 वर्ष लागतील. पण आता मी प्रामाणिकपणे माझा प्रयत्न करणार आहे, प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे, कन्सिस्टन्सी मेंटेन करणार आहे. सो बघूया, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असला तर नक्कीच आपलं जे व्लॉगिंग आहे हेच आपण आता या चॅनलवरती कंटिन्यू करणार आहोत. बाकी ज्याला व्ह्यूज येत होते ते सुद्धा मी आता डायरेक्ट हे केलं की चला त्या व्ह्यूजने ॲटलिस्ट आपले $100 तरी कंप्लीट व्हायचे जे मागचे व्हिडिओज आहेत. पण आता मी तसं काहीच करत नाही आहे, आता डायरेक्टली मी असंच करणार आहे आणि याच पद्धतीने आपण जे आहे समोर समोर जाणार आहोत. म्हणजे काय होतं की काय व्हायचं, त्याला व्ह्यूज यायचे आणि त्यामुळे मग लोक मला सबस्क्राईब करायचे त्या चॅनलला आपल्या ह्या. आणि मग मला जे ऑडियन्स पाहिजे की माझे व्लॉग्स त्यांना आवडले पाहिजे, ती ऑडियन्स न भेटता मला दुसऱ्या कॅटेगरीचे ऑडियन्स भेटायचे, जे की ते व्हिडिओ मी ऑलरेडी बंद केलेले आहेत. म्हणून माझ्यासाठी असं होतं की चला हे असं नको व्हायला, म्हणून म्हटलं चला ही अपडेटसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आणि उद्यापासून आपले छान असे रेग्युलर जे आहे ते व्लॉगसुद्धा येणार आहेत. आणि मला असं वाटलं की चला तुमच्यासोबत ही अपडेट देणं खूप गरजेचे आहे. आता तुमच्यासोबत डेली शॉर्ट आणि लॉंग व्हिडिओ येणार आहे. जो काही टाईम आहे लॉंग व्हिडिओचा आणि शॉर्ट व्हिडिओचा तो थोडासा पुढे मागे करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तो अजून काही फिक्स झालेला नाही आहे, जेव्हा फिक्स होईल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे.
बरं, तुमच्याही घरी मुलं आहेत का? 3 ते 5 वयोगटातील आहे का? तर तुम्ही त्यांना कसं हँडल करता हे सुद्धा सांगा. कारण जेव्हा ते त्यांचा जिद्दीपणा फार करतात तर कसं आहे, आपलीसुद्धा पेशन्स लेवल थोडीफार का होईना संपते बरं का. आणि माझीसुद्धा तसंच होतं आहे, आमच्या दोघांची ॲक्च्युली तसंच होतं आहे. दिवसभर मी तिच्यासोबत राहते, संध्याकाळी तिचे पप्पा आल्यानंतर तिचं पप्पा पप्पा असतं. आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की ती तिच्या आज स्कूल मी शाळे सॉरी शाळा नाही आणि स्कूल पण नाही, आज तिच्या पप्पाला ऑफिसला जायचं होतं आणि ती मला ऑफिसला नाही म्हणून अगदी त्यांच्या मागे लागली होती आणि इतकी रडली, अक्षरशः अर्धा ते 1 तास ती रडत होती. तिला हे घे ते घे असं करून सुद्धा ते जमत नव्हतं. तर थोडंसं चालू आहे सगळ्या गोष्टी. I hope की जेव्हा स्कूल ओपन होईल तेव्हा सगळ्या गोष्टी ऑन पॉईंट राहतील आणि सगळं व्यवस्थित होईल. आणि आपलं जे किचन हॅक्स वगैरे आहेत त्या चॅनलची लिंक ना मी खाली डिस्क्रिप्शनला देते तुम्हाला, तिथे तुम्ही बघू शकता. इकडे आपले व्लॉग्सच येणार आहेत बिलकुल. आता तुम्हाला शॉर्ट म्हणा किंवा लॉंग व्हिडिओ, कोणताच व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती किचन हॅक्स रिलेटेड बघायला भेटणार नाही. आता सक्सेस भेटलं तर व्लॉगिंगलाच भेटणार आहे आणि कन्सिस्टंटली रोज व्हिडिओ यायचा म्हणजे करायचंच आहे. फक्त एवढं आहे की स्टोरेजचं मला काहीतरी करावं लागेल. मे बी मी तिकडे वन डे गॅप घेऊन व्हिडिओ टाकणार आहे दुसऱ्या चॅनलवरती, पण इकडे आपले डेली शॉर्ट तर आपला डेली टू डेलीच येणार आहे. लॉंगला कसं आहे, थोडी जास्तसुद्धा मेहनत लागते, पण प्रॉब्लेम असा होतो की लॉंगला ॲटलिस्ट 1000 जरी व्ह्यूज आले ना तर तेवढं मोटिवेशन राहतं की चला आपले 2 लाखाच्या वर सबस्क्रायबर आहेत, 1000 खूप कमी आहेत, पण आपण कॅटेगरी चेंज केली तर ठीक आहे, 1000सुद्धा काही होत नाही. म्हणून मला असं झालेलं की चला याने आपण करूयात, पण मग मध्ये मध्ये 100, 200 असेच व्ह्यूज यायला लागले आणि कुठेतरी ते डिमोटिवेट करून जातं. आणि व्लॉगिंग हा एक असं कॅटेगरी आहे किंवा एक अशी निश आहे की डेली आपल्याला लोकांना जे आहे आपलं लाईफ दाखवावं लागतं, ज्या गोष्टी आपण जे रोज करतो ते सगळं काही दाखवावं लागतं आणि त्याच्या मागे मेहनत असते की जिथे 1 तास लागतोय तिथे आपण अगं शूटिंग वगैरे करून सगळं 2 ते 2.5 तास कसे जातात समजत नाही. आता मला किचन रिलेटेडच एक व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यामुळे किचन वगैरे मी काही साफ केलेलं नव्हतं, ते तसंच ठेवलं होतं. आधी सगळे कामं आटपून घेतले, म्हटलं आधी कामं आटपून घेऊयात. निर्वी झोपते का नाही हे सुद्धा क्रॉस फिंगर होते. आता 5 ते 10 मिनटं झाले झोपली आहे, म्हणजे आता मी पटापट सगळ्या गोष्टी आवरून घेते आवाज न करता. आणि ते झाल्यानंतर मग हॉल व्हिडिओ शूट करायचे आहेत. आणि I hope मंडळी की तुम्ही यानंतर आपल्या व्लॉग्सला भरपूर असं प्रेम द्याल आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि उद्यापासून आपले डेली व्लॉग्स येणार आहेत आणि उद्याचा व्लॉग अगदी माइंड ब्लोईंग आहे. चला मग, सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा आणि या जर्नीमध्ये मला तुमच्या पाठिंब्याची आणि आशीर्वादाची खूप गरज आहे. तर भेटूयात लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.